आगरी युथ फोरमतर्फे डोंबिवलीत 12 ते 19 डिसेंबर दरम्यान 21वा अखिल भारतीय आगरी महोत्सव उत्साहात साजरा केला जाणार आहे. आगरी समाजाच्या साहित्य, संस्कृती, परंपरा आणि सामाजिक वैभवाचे दर्शन घडवणारा हा महोत्सव यंदा अधिक भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवाचे उद्घाटन भारतीय क्रिकेट संघाचे माजी कसोटीपटू निलेश कुलकर्णी यांच्या हस्ते होणार असून उद्घाटन सोहळ्याला मान्यवरांची उपस्थिती अपेक्षित आहे. महोत्सवादरम्यान आगरी समाजाच्या परंपरागत कलांचे दर्शन, लोकनृत्य, सांस्कृतिक कार्यक्रम, साहित्यिक चर्चासत्रे आणि पुस्तक प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. खाद्यप्रेमींसाठी आगरी खाद्यसंस्कृतीची चव चाखण्याची सुवर्णसंधी महोत्सवात उपलब्ध होणार आहे. विविध खाद्यपदार्थांची स्टॉल्स, समाजाच्या इतिहासाचे प्रदर्शन आणि युवकांसाठी विविध उपक्रमांत सहभागी होण्याची संधी देणारी ही पर्वणी असल्याचे आयोजकांनी सांगितले आहे. 12 ते 19 डिसेंबर दरम्यान डोंबिवलीतील नागरिकांसह आसपासच्या भागातील नागरिकांसाठी हा महोत्सव सांस्कृतिक आनंदाचा अविस्मरणीय अनुभव ठरणार आहे.
ना, असं काही नाही. आगरी परब ही संस्था जवळजवळ 35 वर्ष झालेली आहेत आणि 21वा वर्ष हा अखिल भारतीय आगरी महोत्सव होते. 20 वर्ष मी हा अध्यक्ष इथे होत असताना मागच्या 5-6 महिन्यापासून माझी तब्येत बरोबर नव्हती. आम्ही सर्व संस्थेच्या या मीटिंगमध्ये चर्चा झाली आणि प्रत्येक वर्षी आपला अध्यक्ष हा आपण वेगळा असला पाहिजे. त्यामुळे 21वा अखिल भारतीय आगरी महोत्सवाच्या अध्यक्षपदी सर्वांच्या सहमताने मी त्याची सूचना केली आणि शरद पटेल यांचं नाव सुचवलं आणि सर्व समितीने, आमच्या मंडळाने त्यांना पाठिंबा दिला.
येता 21वा अखिल भारतीय आगरी महोत्सव श्री संत सावळा महाराज म्हात्रे क्रीडा संकुलामध्ये 12 डिसेंबर ते 19 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये संपन्न होणार आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा समाजामध्ये महोत्सव संदर्भात प्रचंड उत्साह आहे आणि त्या उत्साहापोटीच आम्हाला हे वेगळं पाठबळ मिळतं समाजाचं आणि त्यामुळं हा महोत्सवसुद्धा अधिक आनंदात होईल, चांगल्या प्रकारे साजरा होणार आहे. आणि महोत्सवामध्ये फक्त नाचगाणी नाही, जत्रा नाही, तर या महोत्सवाच्या निमित्तानं महोत्सवाच्या मंचावरून समाजाचे अनेक विषय आहेत, त्या विषयांवर त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञांना पाचारण करून त्यांच्यामार्फत समाजाचं प्रबोधन करण्याचं काम आम्ही वसा घेतलेला आहे, तो या वर्षीसुद्धा आम्ही पार पाडणार आहोत.